आपल्या दैनंदिन जीवनात अशा अनेक गोष्टी घडतात ज्या सहज घडणाऱ्या वाटतात, पण त्या नेहमी सरळ साध्या नसतात. जेवणाच्या ताटात केस येणं हा त्यापैकीच एक प्रकार. आपण याला फक्त अपघात किंवा साफसफाईतील निष्काळजीपणा मानतो, पण याचा ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन काय सांगतो हे आज आपण पाहणार आहोत. भारतीय संस्कृतीत अन्नाला अत्यंत पवित्र मानलं जातं. अन्नात केस येणं हे वाईट ऊर्जांचा संकेत असल्याचं अनेक धर्मग्रंथांमध्ये सांगितलं आहे. अन्न पवित्र नसेल तर ते मनावर आणि शरीरावर विपरीत परिणाम करू शकतं आणि म्हणूनच स्वयंपाक करताना किंवा भोजन करताना स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेचं वातावरण असणं महत्त्वाचं असतं. अनेकांना अनेकदा जेवणात किंवा काही खाद्यपदार्थांमध्ये केस आलेले आढळतात. अनेकदा आपण या गोष्टीकडे दुर्लक्षही करतो. बहुतेक वेळा कुटुंबातील एका सदस्याच्या बाबतीत असे प्रकार अनेकदा घडलेले आपण पाहतो. इतकंच काय तर हॉटेलमध्ये जेवणासाठी गेल्यावरही काही जणांच्या बाबतीत हाच प्रकार घडताना दिसतो. हा केस कुठून येतो याचे कारण मात्र आपल्याला समजत नाही आणि आपण त्याचा मागोवाही घेत नाही. वारंवार असे केस जेवणात किंवा खाद्यपदार्थात येत असेल तर हे पितृदोषाचे लक्षण असू शकते अशी लोकमान्यता असल्याचं सांगितलं जातं. अशा वेळी तज्ज्ञ ज्योतिषाला जन्मकुंडली दाखवावी आणि योग्य सल्ल्यानुसार विधिविधान करावे असं सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार जेवणात केस येणं हे कधीकधी अलक्ष्मीचा संकेत मानला जातो. याचा अर्थ घरातील संपत्ती किंवा शांततेवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही वाढते. जर वारंवार असं घडत असेल तर याला ग्रहांची प्रतिकूलता जबाबदार असू शकते. जेवणात वारंवार केस आढळणं शुभ लक्षण नसतं. मान्यतेनुसार यामुळे घरात अशुभ राहूचा प्रभाव असतो. जर तुमच्या कुंडलीत राहू अशुभ असेल तर तो फक्त तुमच्या आरोग्यावरच नाही तर तुमच्या आर्थिक बाबतीत देखील प्रचंड नुकसान करू शकतो. पुराणांमध्ये सांगितलं आहे की अन्नात केस येणं हे कुटुंबातील मतभेद आणि ताणतणावाचा परिणाम असू शकतो. घरातील सदस्यांमध्ये एकोप्याची कमतरता असणं किंवा कुणीतरी नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव पसरवणं हे यामागचं कारण असू शकतं. ज्योतिषशास्त्रात शनी आणि राहू हे ग्रह नकारात्मक ऊर्जा आणि अशुद्धतेचे प्रतीक मानले जातात. जर राशी किंवा कुंडलीत यांचा प्रभाव प्रबल असेल तर घरातील अन्नामध्ये अशुद्धता येऊ शकते. त्याचबरोबर स्वयंपाकघराची दिशा चुकीची असल्यास किंवा स्वच्छतेचा अभाव असल्यास वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे घरातील अन्न पवित्र राहत नाही आणि केसांसारख्या अशुद्ध गोष्टी अन्नात येण्याची शक्यता वाढते. यासाठी जेवण तयार करताना किंवा वाढताना मंत्रोच्चार करावा. ओम अन्नपूर्णायै नमः किंवा ओम शांती शांती शांतीही यासारखे मंत्र उच्चारावे. घरात नियमितपणे गंगाजल शिंपडावं आणि दीपप्रज्वलन करावं.
यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर स्वयंपाकघराची दिशा चुकीची असल्यास किंवा स्वच्छतेचा अभाव असल्यास वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे घरातील अन्न पवित्र राहत नाही आणि केसांसारख्या अशुद्ध गोष्टी अन्नात येण्याची शक्यता वाढते. यासाठी जेवण तयार करताना किंवा वाढताना मंत्रोच्चार करावे. ओम अन्नपूर्णायै नमः किंवा ओम शांती शांतीही यासारखे मंत्र उच्चारावे. घरात नियमितपणे गंगाजल शिंपडावं आणि दीप प्रज्वलित करावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यासोबतच दर शनिवारी शनीचे मंत्र जपावे किंवा शनी मंदिरात जाऊन तेल दान करावं आणि राहू ग्रहासाठी स्वच्छता पाळावी आणि दर मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. तसंच आपलं स्वयंपाकघर नेहमी पूर्व किंवा आग्नेय दिशेला असावे. स्वयंपाकघरात स्वच्छता आणि प्रकाश असणं अत्यंत आवश्यक आहे. जेवणाच्या ताटात केस येणं हा काही वेळा अपघात असू शकतो, पण वारंवार जर असं होत असेल तर याकडे गांभीर्याने पाहायला हवं. यामागचं ज्योतिषीय कारण समजून त्यावर उपाय करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्याही जीवनात अशा घटना घडत असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगाचा वाटत असेल तर याला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.